शिर्डी येथून साईबाबा दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांवर काळानं नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर पिंपरी फाटा इथं भीषण अपघात झालाय यात तीन जण जागीच ठार झालेत मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी येथील साईबाबांच्या दर्शनासाठी नवी मुंबई जवळील खालापूर येथील गोयल आणि अगरवाल कुटुंब स्विप्ट कारण गेले होते शिर्डीहून परतत असताना नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत महामार्गावरील पिंपरी कार कार नियंत्रण आदळली हा अपघात इतका भीषण होता की आदळून दुसऱ्या मार्गिकेत जाऊन उलटली भीषण अशा या अपघातात तीन जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले मैतानमध्ये गीता रमेश अगरवाल वैवर्ष बहात्तर अनुज रमेश गोयल वैवर्ष बावन्न चालक निर्मय अनुज गोयल व्यवस्था सोळा यांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य तिघेजण गंभीर जखमी झालेत जखमींना पुढील उपचारासाठी एस एम बी टी हॉस्पिटलला दाखल करण्यात आले अपघातातील मयत आणि जखमी नवी मुंबईजवळील खालापूर येथील रहिवासी आहेत दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा अपडेट रहा